जळगाव शहरातील शिवाजीनगर व जाफरखान चौकातील शौचालय दुरुस्तीच्या नावावर मनपाने तोडून टाकलेल्या या भागातील नागरिकांना शौचालय शिल्लक नसल्याने मोठ्या प्रमाणात अडचणी येत आहेत. अनेक वेळा तक्रार करूनही मनपाकडून लक्ष दिले जात नसल्याने बुधवारी शिवाजीनगर परिसरातील नागरिक व शिवसेनेच्या शिवाजीनगर भागातील शाखेकडून मनपावर यावेळी मोर्चा आणण्यात आला. तसेच विविध मागण्यांचे निवेदन यावेळी आयुक्तांना सादर करण्यात आले. शिवाजीनगर भागातील जाफरखान चौक, हुडको दालमिल भागात एकूण चाळीस सार्वजनिक शौचालय आहेत. या शौचालयांचा वापर परिसरातील नागरिक करत होते. तसेच स्वच्छ भारत अभियानांतर्गत मनपाने या शौचालयांची दुरुस्ती देखील करण्यात आली होती. मात्र या भागातील नागरिकांना कोणतीही पूर्वसूचना न देता मनपाने ही शौचालये काढून टाकली. त्यामुळे महिनाभरापासून या भागातील नागरिकांना मोठ्या प्रमाणात अडचणींना सामोरे जावं लागत आहे. तसेच अनेकांना उघड्यावर स्वच्छ करावे लागत आहे. याबाबत मनपाला अनेक वेळा निवेदनं देऊनही कोणतीही कारवाई न झाल्याने बुधवारी शिवसेनेचे विभाग प्रमुख विजय बांदल यांच्या नेतृत्वाखाली या भागातील नागरिकांनी यावेळी मनपावर मोर्चा आणला होता. यावेळी नागरिकांनी मनपा आयुक्तांची भेट घेतली. तसेच तत्काळ तोडलेल्या शौचालयाच्या जागेवरच नवीन शौचालय तयार करून देण्याची मागणी, तसेच पंधरा दिवसात मनपाने नवीन शौचालय तयार केले नाहीत तर मनपावर मोठा मोर्चा काढण्याचा इशारा या भागातील रहिवाशांनी यावेळी दिला आहे.
आज अ, आंदोलन हे शिवाजीनगरमधील ज्या पन्नास वर्षापासून ज्या ज्या ठिकाणी शौचालय होत्या, केंद्र सरकारच्या स्वच्छ अभियानमध्ये त्याला दोन वर्षापूर्वी पाच लाख रुपये खर्च करण्यात आलेला होता. त्या अ, शौचालय अचानक मध्ये तोडण्यात आल्या आणि त्याचं डायरेक्ट आता म्हणताय की पब्लिक म्हणजे वार्डातल्या लोकांना सांगण्यात आलं की बुवा स- अ, शौचालय त्याच ठिकाणी बांधण्यात येईल. पण आता परंतु काही लोकांचं म्हणणं आहे तिथं बनणार नाही आणि दोन महिन्यापूर्वी तिथं बोर्ड नाही लावला, काही पूर्वसूचना देता तिथल्या शौचालय तोडण्यात आल्या. आम्ही कारण विचारायला गेले तर म्हणे तिथं बनणार नाही, पण त्या आहे त्या ठिकाणी शौचालय बनल्या पाहिजे. या अशा माध्यम याच्यासाठी आम्ही आयुक्त साहेबांना निवेदन दिलेलं आहे. आणि दोन वर्षापूर्वी त्याला पाच लाख रुपये खर्च केलेला होता. जर त्या पाडायच्या होत्या तर त्या पाच लाख रुपये खर्च का केला आणि केला तर मग त्या संडाशी पाडल्या का? शासनाचा पैसा हा खर्च का केला? वेस्ट जातोय ना. चांगल्या पद्धतीच्या शौचालय होत्या आणि त्या ठिकाणी एक बिल्डरचं मोठं अपार्टमेंट बनलेलं आहे मागच्या साईडला. कुठंतरी त्या बिल्डरांना पाठीशी घातल्या जाते का? त्याच्यासाठी बुवा तिथं आता संडाशी बनणार नाही, तिथं कोणत्याही प्रकारची वाहतूक नाही नाही नेणार आहे. ते म्हणतात तिथं बनणार नाही. मग बनणार नाही का बनणार नाही त्याचं कारण आम्हाला सांगायचं. किंवा तिथं अपार्टमेंट आहे, त्या अपार्टमेंटसाठी त्या संडाशी पाडलेल्या जात आहे किंवा त्या बिल्ड बिल्डरांना कुठंतरी पाठीशी घालण्यात येत आहे आणि या जनतेसोबत अन्याय होत आहे.
तुमची काय मागणी आता?
आमची मागणी आ- संडाशी आहे त्याच जागेवर संडाशी झाली पाहिजे. जर आहे त्या जागेवर संडाशी झाल्या नाही, सुलभ शौचालय बनले नाही, आठ दिवसात आम्हाला निर्णय दिला नाही तर आम्ही तीव्र आंदोलन करू व आयुक्त साहेबांच्या कॅबिन पुढं आम्ही स्वतः उपोषणाला बसू. जोपर्यंत आमचा निर्णय त्यांचा निर्णय आम्हाला ते देत नाही तोपर्यंत मग आम्ही तिथून उपोषण उठणार नाही.
Hello guys, please like, comment and subscribe our channel.